नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा टॉपिक आपल्यासाठी डिस्कस करतो आहे, तो म्हणजे MCC All India quota, NEET UG 2025, AIIMS, JIPMER, त्याचबरोबर 15% गव्हर्नमेंट MBBS आणि BDS कॉलेजेसमधील संपूर्ण भारत देशामधील सीट्स ज्यामध्ये भरले जातात त्याचा पहिल्या राऊंडचं रजिस्ट्रेशनची प्रोसेस आज संध्याकाळी संपत आहे. आज 31 जुलै 2025. वास्तविक एक्सटेंडेड वेळापत्रक आलेलं होतं. त्या वेळापत्रकानुसार यावर्षी जे काही 28 तारखेचं 31 तारखेपर्यंत आपल्याला registration, choice filling, choice locking, fee payment या सर्व गोष्टी करण्याची संधी उपलब्ध होते. ऑल इंडिया कोट्याचा या पहिल्या राऊंडचं रजिस्ट्रेशन आणि पेमेंटचा या पहिल्या राऊंडसाठी जी मुदत आहे ती आपल्याला आज म्हणजे 31 जुलै 2025च्या दुपारी 12 वाजेपर्यंत आहे. पेमेंट मात्र तुम्हाला करण्यासाठी 3 वाजेपर्यंत, आजच दुपारी 3 वाजेपर्यंत करता येऊ शकणार आहे. तुम्हाला रिसीटचा ऑप्शन पाहिजे असेल तरीसुद्धा आपण आज सकाळी 10 वाजेपर्यंत करू शकत होता. चॉईस फिलिंग जो राऊंड आहे तो म्हणजे चॉईस फिलिंग जे करा आपल्याला ऑप्शन फॉर्म फिलिंग म्हणजे संपूर्ण भारत देशातील कॉलेजेसची यादी आपल्याला जी चॉईसेस द्यायचे, प्रेफरन्सेस देण्याची तारीखसुद्धा आजच आहे, ती म्हणजे 31 जुलै 2025च्या संध्याकाळी 11 वाजून 55 मिनिटापर्यंत. चॉईस लॉकिंग आपल्याला साठी पिरियड दिलाय, पण चॉईस लॉक करण्याची आवश्यकता नाही, ऑटो लॉक असण्याची सिस्टम असते. सीट अलॉटमेंटची प्रोसेस 1 आणि 2 ऑगस्ट रोजी होईल आणि रिझल्ट आपल्याला 3 ऑगस्ट 2025ला लागेल. 4 ऑगस्टपासून ते 8 ऑगस्टपर्यंत आपल्याला प्रत्यक्ष रिपोर्टिंग आहे. ज्या विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, चॉईस फिलिंग केलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग आज संध्याकाळपर्यंत करता येऊ शकते. ज्यांनी ऑल इंडिया कोट्याच्या डीम्ड त्याचबरोबर एम्स जिपमरमध्ये पहिल्या राऊंडमध्ये भाग घेतलेला नाही, अशा विद्यार्थ्यांना सेकंड राऊंड, थर्ड राऊंड आणि स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये आपल्याला परत फ्रेश एंट्रीसुद्धा करता येऊ शकते. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचे आत्ता रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी पहिल्या राऊंडचे नियम मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे.
या राऊंडमध्ये एकतर दोन शक्यता असतात, एकतर कॉलेज मिळणं आणि न मिळणं, म्हणजे कॉलेज अलॉट होणे किंवा न होणे. कॉलेज अलॉट झाल्यानंतर तुमच्याकडे एकूण तीन प्रकारचे ऑप्शन्स उपलब्ध आहेत. एक तर कॉलेजवरती जाऊन रिपोर्टिंग करणे. रिपोर्टिंग म्हणजे प्रत्यक्ष ॲडमिशन करणे. दिलेला वेळ 4 तारखेपासून ते 8 तारखेच्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला जे अलॉट झालेलं ऑल इंडिया कोट्याचं कॉलेज आहे त्या कॉलेजवरती जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट्स, झेरॉक्स असेल, प्रत्यक्ष विद्यार्थी आणि जी काही कॉलेजची फीज आहे तुमच्या कॅटेगरीची असेल किंवा डीम्ड कॉलेजची जी फीज आहे ती फीजचा डिमांड ड्राफ्ट काढून तुम्हाला कॉलेजवर जाण्यासाठीचा वेळ आहे. प्रत्यक्ष विद्यार्थी लागतो, ओरिजिनल डॉक्युमेंट सुद्धा लागतात. या 8 तारखेपर्यंत जाण्याचा वेळ आहे, त्याला आपण रिपोर्टिंग असं म्हणतो. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालेलं आहे असे विद्यार्थी दोन ऑप्शन्स घेऊ शकतात, एकूण तीन ऑप्शन्स घेऊ शकतात. एक तर कॉलेजवरती जाऊन ॲडमिशन घेऊन ते कॉलेज फायनल करणं, म्हणजे रिटेन करणं, ते कॉलेज रिटेन करणं. हा म्हणजे तिथून पुढे ते कॉलेज तुमचं फायनल झालं आणि तिथून पुढची प्रोसेस तुमची संपली. कॉलेज अलॉटमेंट झाल्यानंतर दुसरा जो ऑप्शन आहे तो म्हणजे जे कॉलेज घेतलंय त्या ठिकाणी जाऊन ॲडमिशन घ्यायचं आणि विलिंगनेस फॉर बेटरमेंट, म्हणजे तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये जाण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी एक फॉर्म भरून द्यायचा, म्हणजे सेकंड राऊंडमध्ये अपग्रेडेशनसाठी जाण्यासाठी तुम्हाला उपलब्ध संधी आहे. त्याचबरोबर तिसरा जो ऑप्शन आहे तो म्हणजे कॉलेज मिळालेलं असेल तरी पण ते कॉलेज आपल्याला पसंत नाही किंवा आपण ह्या राऊंडमध्ये ॲडमिशन नाही घेतलं तरी चालेल, अशा कंडिशनमध्ये काहीही करायचं नाही. आपण मिळालेलं कॉलेज पाहायचं आणि वेळ घालवायचा, सेकंड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येऊ शकते. त्याला आपण फ्री एक्झिट असं म्हणतो. फ्री एक्झिट म्हणजे या राऊंडमध्ये, पहिल्या राऊंडमध्ये ऑल इंडिया कोट्याच्या MCCच्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज तुम्हाला अलॉट झालेलं असेल तर सिलेक्शन यादीमध्ये नाव असेल तरी सुद्धा तुम्ही नाही घेतलं तरी तुम्हाला कसल्याही प्रकारची शिक्षा नाही. म्हणजेच तुम्ही प्रोसेसमध्ये दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करू शकता आणि तुम्ही जे भरलेलं डिपॉझिट आहे ते सुद्धा तुमचं अबाधित राहतं. या सर्व प्रोसेसला फ्री एक्झिट असं म्हटलं जातं. परंतु ही फक्त सुविधा पहिल्या राऊंडसाठी असते. दुसऱ्या राऊंडसाठी मात्र फ्रेश चॉईस फिलिंग आपल्याला करता येऊ शकणार आहे. पहिल्या राऊंडला दिलेली चॉईस फिलिंग डिलीट होत असते किंवा इरेज होत असते. दुसऱ्या राऊंडला आपल्याला फ्रेश चॉईस फिलिंग करता येऊ शकते. ज्या विद्यार्थ्यांचं पहिल्या राऊंडमध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्यासाठी जे तीन ऑप्शन्स म्हणजे ॲडमिशन घेणं आणि फायनल करणं, ॲडमिशन घेणं आणि बेटरमेंटसाठी जाणं आणि तिसरा जो ऑप्शन आहे तो म्हणजे फ्री एक्झिट घेणं, म्हणजे काही न करणे. अशा सर्व विद्यार्थ्यांचे डिपॉझिट जे आहे ते अबाधित राहतं. पुढच्या राऊंडमध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करता येते. ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज घेतलेलं आहे आणि तेच त्यांनी लॉक करून टाकलेलं असेल तर तिथून पुढे त्याला चॉईस फिलिंग करता येत नाही.
त्यानंतर जो दुसरा ऑप्शन जो आहे तो म्हणजे कॉलेज न मिळणं, म्हणजे त्याला अलॉट न होणे. ह्या राऊंडमध्ये तुम्हाला जर कॉलेज अलॉट नाही झालं तर तुम्ही काहीही करायचं नाही, दुसऱ्या राऊंडमध्ये फ्रेश चॉईस फिलिंग करायची आहे. त्याला दुसऱ्या राऊंडमध्ये फ्रेश चॉईस फिलिंग करता येऊ शकते. ह्या चार शक्यता आपल्यासमोर आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत रजिस्ट्रेशनच केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांना मात्र फ्रेश रजिस्ट्रेशन ऑल इंडिया कोट्यामध्ये सेकंड राऊंडमध्ये, थर्ड राऊंडमध्ये आणि स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये करता येऊ शकतं. त्याचबरोबर त्या ठिकाणी डिपॉझिट सुद्धा भरता येऊ शकतं आणि चॉईस फिलिंग सुद्धा करता येऊ शकते. ऑल इंडिया कोट्यामध्ये प्रत्येक राऊंडमध्ये फ्रेश एंट्री पण करता येऊ शकते, त्याचबरोबर चॉईस फिलिंग सुद्धा फ्रेश करावी लागते. प्रत्येक राऊंडला चॉईस फिलिंग करावी लागते, नाही केली तर पहिल्या राऊंडची चॉईस फिलिंग फेल गेलेली असते. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि ॲडमिशन घेतलेलं असेल, परंतु त्या ठिकाणी बेटरमेंटसाठी तुम्ही दिलेलं असेल, म्हणजे विलिंगनेस ऑफ बेटरमेंट आपण त्या ठिकाणी करून असेल, म्हणजे रिटेन्शन केलेलं नाही, पुढच्या राऊंडमध्ये आपल्याला जायचंय असं विचार असेल, परंतु आत्ता विचार आला किंवा हे ॲडमिशन मिळालेलं फायनल करायचंय, मला दुसऱ्या राऊंडमध्ये जायचं नाही, तर त्यांनी दुसऱ्यापासून पुढच्या कोणत्याही राऊंडमध्ये जर समजा चॉईस फिलिंग नाही केली तर ते कॉलेज रिटेन होत असतं. मात्र पहिल्या राऊंड नंतर जर दुसऱ्या राऊंडमध्ये नवीन कॉलेज चुकून किंवा तुम्ही चॉईस फिलिंग दिलं आणि दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं अलॉट झालेलं जे कॉलेज आहे ते मात्र तुम्हाला 100% दुसऱ्या राऊंडमधलं घेणं बंधनकारक आहे. दुसऱ्या राऊंडचे नियम हा कडक राहतात. पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज हे 100% तुम्हाला जरी मिळालेलं असलं, ॲडमिशन जरी घेतलेलं असलं, परंतु तुमचं बेटरमेंट जर दुसऱ्या राऊंडमध्ये झालेलं असेल तर तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज कंपल्सरी घेणं आहे. पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन घेतलेलं ते कॅन्सल झालेलं असते, ते सीट दुसऱ्याला अलॉट झालेलं असतं, त्यामुळं दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज कंपल्सरी घेणं आहे. कदाचित जर दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज तुम्ही नाही घेतलं तर मात्र तुमचं जे डिपॉझिट आहे डीम्डसाठी 2,05,000 रुपये भरलेलं, किंबहुना जे काही मेरिट कोट्याच्या 15% भरलेलं 5,500 किंवा 11,000चं डिपॉझिट फोरफिट होत असतं आणि थर्ड राऊंडमध्ये मात्र पुन्हा फ्रेश आपल्याला डिपॉझिट भरून आपल्याला राऊंडमध्ये एंट्री करता येऊ शकत असते. सेकंड राऊंडमध्ये पहिल्यांदा जर कॉलेज आपल्याला मिळालं तर ते सुद्धा घेणं बंधनकारक आहे, नाही घेतलं तरी सुद्धा तुमचं डिपॉझिट फोरफिट होऊ शकतं आणि प्रोसेसच्या बाहेर पडू शकता. तिसऱ्या राऊंडमध्ये मात्र तुम्ही एंट्री करू शकता. एकंदरीत पहिल्या राऊंडचे सर्व नियम, त्याच्या संदर्भातले सर्व इन्फॉर्मेशन आणि प्रत्यक्ष रिपोर्टिंग कसं करायचं आणि कॉलेज जॉईनिंग कसं करायचं त्या संदर्भातल्या सर्व नियमांची जी काही गाथा तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केला, तो फर्स्ट राऊंड MCC all India कोट्याचा AIIMS, JIPMER, FMC, त्याचबरोबर AMU, BHU आणि 15% MBBS आणि BDSच्या गव्हर्नमेंट 15% कोट्याचा पहिल्या राऊंडच्या संदर्भातले नियम मी तुम्हाला सांगितले आहेत. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.